नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आज आपण ऐकणार आहोत प्रकरण दुसरं, संपूर्ण ॐकार. ज्ञानेश्वर रूपी भव्य दिव्य प्रासादात प्रवेश केल्यानंतर पहिलं दर्शन श्री गणेशाच्या वाङ्मयीन मूर्तीचं होतं. हा आत्मस्वरूप गणपती ओंकाराच्या अ, उ, म या तीन मात्रांमध्ये सामावला असल्याचं श्री ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे. अकार हा जगत उत्पत्तीचा स्वामी ब्रह्माचा, उकार हा जगत स्थितीचा स्वामी विष्णूचा आणि मकार मकार हा जगतालयाचा स्वामी शिवाचा आहे. या उत्पत्ती, स्थिती आणि लयात सामावलेल्या संपूर्ण विश्वाचा आत्मा श्री गणेश आहे. ओंकारात अ, उ, म या तीन मात्रांखेरीज एक अर्धमात्राही आहे. अ, उ, म या तीन मात्रा जागृती, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थांच्या तसेच वैखरी, मध्यमा, पश्यंती या वाणीच्या द्योतक असून अर्धमात्रा ही तुरीयावस्था तसंच परावाणीची द्योतक आहे. ही तुरीयावस्थारूपी अर्धमात्रा आदिमाया देवी शारदेचंच रूप आहे. आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसूता, शब्दमूळ वाग्देवता महम्माय श्रीराम. जे महापुरुषाची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या, जये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू श्रीराम. दासबोधातल्या या पहिल्या दशकातल्या ओव्या आहेत. श्री समर्थ रामदासांनीही आपल्या दासबोधात शारदेचं हेच वर्णन करताना तिला वेदमाता, ब्रह्मदेवाची कन्या, शब्दमूळ म्हणजेच परावाणी रूपवाणीची देवता, श्रेष्ठ माता म्हणूनच गौरवलेलं आहे. तसंच ही देवी महापुरुष परब्रह्माची भार्या असून त्या परमात्म्याशी ज्या अवस्थेत संलग्न होता येतं तीच तुरीयावस्था आहे असं म्हटलेलं आहे. आत्मरूप गणेशाला वंदन करून श्री ज्ञानेश्वरीमध्ये देवी शारदेला नमन केलेलं आहे. म्हणजेच विश्वंभरानंतर विश्वाच्या मुळाशी असलेल्या आदिम चैतन्य शक्तीला नमिलं आहे. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. अध्याय पहिला, एकविसावी ही ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की वाणीची अपूर्व क्रीडा करणारी, चातुर्य, अर्थ आणि कला यांची देवता, जिने अवघं विश्व मोहून टाकलेलं आहे, अशा सरस्वतीला मी नमस्कार करतो असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. संकल्परूपी परावाणीतून पुढे वाग्विलास होतो. त्यामुळे श्री ज्ञानेश्वर शारदेला अभिनव वाग्विलासिनी असं म्हणतायत. अभिनव म्हणजे सदा नूतन वाटणाऱ्या शारदेच्या कृपेने अशा अक्षरवाङ्मयाची निर्मिती होते की त्यातील शब्दांचा किती तऱ्हांनी अर्थ लावला तरी त्यांचा तळच लागत नाही. दरवेळी वाचताना त्या शब्दातून नवनवीन तत्वांचा साक्षात्कार होतो. ज्ञानेश्वरी, गीता ही या अभिनव वाकविलासाची उत्तम उदाहरणं आहेत. धनदौलत, सत्ता, प्रतिष्ठा यांचा मोह सर्वांनाच असतो, पण तरीही प्रत्येकाची आंतरिक ओढ मांगल्याकडे, निर्मळ ज्ञानाकडेच असते. आणि त्यामुळे श्री ज्ञानेश्वर या चातुर्यार्थ कला कामिनीचा म्हणजेच कला आणि विद्या यांच्या देवतेचा विश्वमोहिनी म्हणून गौरव करतात. ओंकार साडेतीन मात्रांनी परिपूर्ण होत नाही. अर्धमात्रेच्या अर्धचंद्राकृतीत एक बिंदू असतो आणि त्या बिंदूमुळेच ओंकार संपूर्ण होतो. हा बिंदू पूर्ण ब्रह्माचा आहे. हे विश्व, त्यामागची शक्ती या सर्वांचं अधिष्ठान परब्रह्म आहे. परब्रह्माने एकोहम हा संकल्प केला आणि त्यातून शारदा निर्माण झाली. म्हणूनच तिला ब्रह्मसूता असं म्हटलं जातं. एकोहम बहुस्यामी या संकल्पात जगत निर्मिती झाली आहे. या संपूर्ण विश्वाचं उपादान आणि निमित्त कारण परब्रह्मच आहे. हे विश्व त्याच्यातूनच उत्पन्न होतं आणि त्याच्यातच लय पावतं. पितामहस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रमोंकार ऋक्साम यजुरेव च. गीतेतला नवव्या अध्यायातला सतरावा हा श्लोक आहे. मी या जगाचा पिता, माता, पालक आणि पितामह आहे. ज्ञेय आणि पवित्र ओंकार, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद हे सर्व काही मीच आहे.
गणपती शारदा नमनानंतर श्री ज्ञानेश्वर सद्गुरूंना अभिवादन करतात. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची, जो अभिलषिती मनोरुची पुरविता तो. सत्ताविसावी ओवी, पहिला अध्याय. मनातल्या उत्कट इच्छा पूर्ण करणाऱ्या त्या श्री गुरूंना मी पुढत पुढती म्हणजे वारंवार नमस्कार करतो, नमन करतो असं श्री ज्ञानेश्वर म्हणतायत. गुरु साक्षात परब्रह्म या वचनानुसार ओंकारातल्या परब्रह्मरूप बिंदूला श्री ज्ञानेश्वर वंदन करतायत. अशा रीतीने ज्ञानेश्वरीच्या शुभारंभाला श्री ज्ञानेश्वरांनी ओंकाराचं परिपूर्ण रेखाटन केलेलं आहे. ओंकाररूपी सुवर्णात श्री गणेश, श्री शारदादेवी आणि श्री सद्गुरू यांच्या स्तवनांची रत्न चपखलतेने जडवलेली आहेत. ज्ञानेश्वरी म्हणजे मराठी सारस्वताचं अमौलिक लेणं असल्याची साक्ष प्रथम दर्शनीच मिळते. एका गुरुला भजलं की साऱ्या देवदेवतांना भजल्याचं पुण्य लाभतं. हे आपलं तत्व पटवून देण्यासाठी श्री ज्ञानेश्वरांनी एका पाठोपाठ एक सरस उदाहरणं दिलेली आहेत की जसं झाडाच्या मुळाशी पाणी घातलं तर मग फांद्या पानं आपोआप संतुष्ट होतात, किंवा त्रिभुवनात जितके म्हणून तीर्थ आहेत त्यांचं स्नान एका समुद्र स्नानातच घडतं, अथवा अमृतरस सेवनात सर्व रस सेवन केल्याप्रमाणे होऊन कृतकृत्यता लाभते. संपूर्ण ज्ञानेश्वरीत एकेका विचारासाठी, एकेका तत्वांसाठी दृष्टांताचा पाऊस पाडण्याची जी खास शैली आहे तिचा प्रारंभ गुरुनमनातच दिसतो. त्यांचा एक एक दृष्टांत मुळातल्या विचाराला विविध अंगाने विलोभनीयतेने प्रकट करतो. ज्ञानेश्वरीत नुसतीच शब्दांची किंवा शब्दार्थांची कलाकुसर नाही आहे, तर हृदयातल्या गाभ्यातला गाढ भावही त्यात विलसत असल्याचं दिसून येतं. गणराय, शारदा देवी, गुरुमाऊली यांच्याबद्दलची दृढ श्रद्धा त्यांच्या नमनात आहे आणि या सर्वांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन श्री ज्ञानेश्वर मोठ्या आत्मविश्वासाने लिखाणास प्रारंभ करतात. तेव्हा त्यांची लेखणी साक्षात प्रथमेश बनते. त्यातील शाई सरस्वती होते, तर लिखाणामागची स्फूर्ती श्री सद्गुरूंचीच असते. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.